आणि इकडे बर्थडेचं डेकोरेशन तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता इकडे सर्व डेकोरेशन तुम्ही झालेलं आहे. तर नमस्कार मंडळी, कशी आहात सर्व? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. आणि मी तुमचा लाडका साहिल तुमचं या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय. तर आजचा व्हिडिओ काही स्पेशल असणार आहे. स्पेशल तर तुम्हाला माहितीच असेल, माझं टायटल व्हिडिओचं बघितलंच असेल तर अगदी हो बरोबरच आहे. सर आज मी जात आहे बड्डेला. तर कोणाच्या बड्डेला जात आहे? तर माझा चुलत दादा आहे, त्याच्या मुलाचा मुलाच्या बड्डेला मी आज जात आहे नालासोपाऱ्याला. तर मी आणि दोन अजून दादा आहेत माझे भाऊ, तर त्यांच्यासोबत मी जात आहे नालासोपाऱ्याला. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व दाखवीन डेकोरेशन, सेलिब्रेशन कसं झालं ते. आणि व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तर जाऊ आता, दुपारचे तीन वाजलेत, सो जाऊ आता, भेटू लवकर पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आता आपण निघालेलो आहोत, सो चला भेटू. सो फायनली आता पाऊस पण येतोय, काळोख केला नाही तर बघू. तर फायनली आता आपण निघालेलो आहोत. तो हे गाईस, सो आता फायनली आपण आलेलो आहोत नालासोपाऱ्याला. मगाशी गर्दी खूप होती ट्रेनमध्ये, धावपळ झाली आमची. सो आता आम्ही फायनली आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे नालासोपारा स्टेशनला आम्ही आता आलेलो आहोत. बड्डेला आता जात आहोत, बड्डेला जाणार आहोत. सो गर्दी खूप होती, त्याच्यामुळे मला व्हिडिओ घेता नाही आली, पण आता घेतले, ठीक आहे, चलतंय. काय झालं तर तिकडे माफ मागा. सो चला निघू. आपले पम्या भाऊ, ही आमची मिनी खांबेवाडी आहे, तुम्हाला दाखवतो, सर्वांची ओळख पण करून देतो. एंट्री केलेली आहे मिनी खांबेवाडीमध्ये, सर्व बाजूबाजूला आहेत. आता बघा इथं कोण ना कोणतरी दिसणारच. फायनली इकडे सर्व बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. अशी आणि आमची इश्यू, आमचे बंटीदा पण बसलेले आहेत. मग कुठे गेला भाऊ आमचे? ते बघा दिसले, यश भाऊ एकदम पत्र्यावर बसलेला आहे. काय करतोय बाई? आणि अनिकेत आहे आमचा. हा कसा आहे आता?
मस्त.
तर आता आपण जात आहोत बंटीदाच्या घरी आणि बघू.
जरा मागाशी तिकडे आपण चाय पाणी केली आणि जरा आता राऊंड मारायला आम्ही आता बंटी त्याच्या घरी चाललो आहोत. आता तो वरती बिल्डिंगमध्ये राहतो, बिल्डिंग मला पण नाही माहीत, त्याला माहिती आहे पम्या बाईला. आता घेऊन चाललाय. सो चला फायनली बिल्डिंगमध्ये चढतोय आणि समोरचं घर आहे, हे आहे बंटीदाचं घर. जाऊ आपण आतमध्ये, भेटू त्याला. आणि फायनली बंटीदाच्या आपण घरी आलेलो आहोत. काके कशा दादा कुठे आहे? आता आम्ही फायनली आलो आहोत गालानगरला. गालानगरला आलेलो आहोत आम्ही, गालानगरला आलो आहोत. ट्रॅफिक बाग इथे, इथे आम्ही केकची खरेदी करतोय बघा. शॉपिंग केलेली आहे. हे गाईज, पूर्ण मी एकदा ब्लॉग कंटिन्यू करतोय. तर आता बड्डेची डेकोरेशन चालू झालं आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि आज माझा दुसरा पण नवीन कोणतरी आलेला आहे इथे, अदिती खांबे, यश खांबे. आणि दाखवतो तुम्हाला बड्डेचं डेकोरेशन कसं चाललंय, बघा तुम्ही. दाखवतो तुम्हाला बड्डेचं डेकोरेशन. इकडे सर्व बड्डेचं डेकोरेशन चालू झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. फुगे फुगवून झालेत. आणि वहिनी जेवण बनवते बघा. काय बनवताय? बाबूचा भात. Birthday boy, happy birthday. Thank you तरी बोल.
बाबू असं कर, असं कर, असं
ओय बाबू. हा या आमचे birthday girl, birthday boy sorry, नटून तयार झालेले आहेत. इकडे डेकोरेशनचं काम चालू झालेलं आहे.
सेंटरमध्ये घे.
इकडे सर्व तयारी चालली, तुम्ही बघू शकता. फायनली बर्थडेचं डेकोरेशन झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवतो डेकोरेशन कसं झालंय, दाखवतो तुम्हाला. आणि इकडे बर्थडेचं डेकोरेशन तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता इकडे सर्व डेकोरेशन तुम्ही झालेलं आहे.
असं कॅन्डिड क्लिक करा ना त्याचे.
आणि हा बर्थडे बॉय.
ते आधी ठेवू नको, त्याचे फोटो काढतायत तर.
आणि इकडे सर्व बाहेर पण आलेत मंडळी आपले, जविदा पण आलेले आहेत. हम्म, आता दिसतंय जविदा पण आलेले आहेत इकडे. आमची मयुरी आहे. काका हाय करा.
हाय.
मावशी.
मावशी हाय काय?
तुम्हाला दाखवतो आता आतमधलं.
बापरे, बर्थडे बॉयचे पप्पा.
हा, बर्थडे बॉयचे पप्पा आहे ते.
नमस्कार करा. अरे नमस्कार करा, बोला या घरी या. आता कॅमेरा सगळा पाठी पाठ फिरवली तुम्ही कॅमेरावर. कट करा लागला आता पाठ. जा बर्थडे बॉय कडे जा.
फोटोशूट चालू आहेत, पण बर्थडे बॉय का लक्ष इकडे देत नाही.
गरम झाला? या या या.
आणि हे बर्थडे बॉयची मम्मी. इकडे बघू शकता, इशूची तयारी अजून चालू बाकीच आहे. काय इशू, तू इथली आहेस बघा. हा मी सांगितलेला ड्रेस आहे आणि तिने घातलेला आहे.
सांगितलाय. मी कोणी सांगितला? हा पळून गेला, मी सांगितलं.
इकडे दिदीचा मेकअप चाललाय आणि आपले बंद.
त्याला घे, त्याला साईडला घे.
हा इकडे बर्थडेचा केक आहे.
लवकर लवकर.
साजन असं पकड बघ कसं खातो. हा ते काळा.
आणि इकडे बर्थडेचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
ए, ए.
सर्व आरती करतायत.
ए, साजू ते पकड हातात. ते कॅन्डल हातात पकड आणि पेटव. फक्त केकवर मग तूच पकड ना, अजून कोण? तूच ब्रेक.
सर्वांना गरमी झाली इकडे बघू शकता तुम्ही. आणि तो एकदम आनंदी झालाय, कधी केक कापतोय.
का भरवा?
तू नको भरव आता, बाद झालं.
हा, मी भरवलं. मी बोलली नाही तर कोण नाही.
बाबा, तो वाट
हो हो भरवणार.
मी नाही भरवणार.
चलू झाला, घे पहिले.
त्याला फुगे दिसतात.
हा, मध्ये आता ते ना.
नाही, घाबरतोय. घाबरतोय.
अच्छा, बोलू नका.
ईशू. चला, हे कॅन्डल्स लाव, कॅन्डल्स.
सर्वांना गरमी झालेली दिसते इथे.
फुगे लावले.
ऍडजस्ट पण चालू करायला सांगायचा.
गेलाय गेलाय.
आणि इकडे अजून फोटोशूट चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
स्माइल कर, स्माइल कर बाबू, स्माइल.
चला चला चला, झालं झालं, केक घ्या.
चला, हे लाव कॅन्डल. ए थांब थांब मम्मा.
बिचाऱ्याला गरम झालाय किती, वाट लागते.
ए बाबू, इथे बघ, इथे बघ.
ते हे तर लावू दे.
हा.
स्माइल कर, स्माइल कर.
इकडे बघ तू.
तू कर अन्वेष.
इकडे इकडे.
असं कर, असं कर.
इथे तिकडे.
हे बघ दीदीकडे बघ.
इथे बघ, आतुकडे बघ, असं कर, असं.
ए बघ, इथे खाली बघ, फोन कडे बघ, फोन.
हा, असं दोन हात दाखव.
छान कर, छान कर, छान छान कर, छान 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 कर.
दोन दोन कर, दोन कर, दोन.
असं कर.
आमचा केक छान छान छान.
तीन कर, दोन पूर्ण, तिसरा चालू.
ते मम्मीचे जोक
हा, इकडे बघ.
खूप गरमी झाली.
दिसतात.
हा.
Very good.
दोनचं हे कॅन्डल, कॅन्डल दोनचं नंबरिंग वाली.
हळू हळू.
अरे विसरलो.
पागल. किती ना, दोन कम्प्लीट ना, दोनचे ना ना
फाईव्ह टाइम.
तिने आणले रे.
तुला पात्र असेल आता. त्या केक पण आले छोट्यावाल्या. चल जा तिथे उभे राहा दोघे जण, तू आणि वहिनी.
चला जावा तुम्ही, या या.
वहिनी जा, उभी राहा तिथे.
इकडे बसा, तिकडे बसा एकाने.
तुम्ही इथं इथं इथं. चला.
थांबा, ललित दीदी व्हिडिओ घेते.
थांबो थांबो. चला केक कापा.
इथे बघ, इथे इथे बघ,
बसा बसा बसा.
हा, हे पकड.
केककडे बघ, केककडे.
बस.
व्हिडिओ काढ.
फोटो काढतो, व्हिडिओ काढतो. ए साईज तू मध्ये.
कोण व्हिडिओ काढतोय?
Happy
Happy birthday to you. Happy birthday, dear Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, Papa. Happy birthday to you, Papa. Happy birthday to Anvesh. Happy birthday to you. फुगे फोडा. हा.
बर्थडे बॉय तुम्ही बघू शकता,
हात हात.
बघू शकता इथे किती आवाज चालू झालेला आहे.
ए रडू नको तू, फोटो काढायचा ना, रडू नको.
बाबू
हे माझा काढ, माझा काढ.
बाबू का आता ऐकत नाही, तुम्ही बघू शकता.
हे बघ, हे बघ, हे बघ. हा.
हा, ते राहू दे, ते राहू दे.
हे माझा काढ बाबूचा. बाबू बघ इकडे.
बाबू का आता ऐकत नाही, तुम्ही दिस बघा तुम्हीच.
बाबू इथे बघ, दीदीकडे बघ.
तो आता लय वैतागलेला दिसतोय.
इथे इथे बघ, इथे.
त्याची हालत बघा काय केली.
इकडे घ्या एक साईडला.
थांब थांब.
इकडे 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 इकडे
ए, इथे बघ, अन्वेष. अन्वेष.
हा बर्थडे बॉय हाय कर.
इकडे बघ, इकडे दीदीकडे बघ, दीदीकडे बघ.
आला ए आमच्या दोघांचा.
बाबू इकडे सर्व केक भरतायत, बघू शकता.
ए ते बाहेर ते बाहेर सगळे ना.
केक कटिंग चालू झालेली आहे आणि प्लेटमध्ये भरतायत.
हे घे, हे घे, जा बाहेर.
आणि भाऊ आज वेटर बनलेला आहे.
वेटर कोण वेटर वाली असेल तर शोधून द्या त्यांना.
यश मला
अदिती डॉट कॉम वर. अ, मी त्याची मॅनेजर आहे.
लिमका.
अ, मला कॉन्टॅक्ट करा, मग तुम्हाला त्याचा नंबर भेटेल.
अच्छा, लिमका दिलेला आहे आता आम्हाला.
चिअर्स.
तिकडे सर्व आतमध्ये बसलेले आहेत. नमस्कार मंडळी, तर हा आता व्हिडिओ बर्थडे सेलिब्रेशन चांगला झालेला आहे आपलं आणि आता सर्व जेवण घेऊन झालेलं आहे. मी पण जेवले पोटभर, मस्तपैकी बिर्याणी होती, तर चांगले हाताळले. आणि आता मी निघाले घरी, कारण आता माझी ट्रेन आहे. सो आता कसा हा मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. ही आहे माझी छोटी बहीण, ही पण आली आहे व्हिडिओमध्ये. सो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आपण लवकरच गाईज.